नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पाच जुलैकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. पाच जुलैला हिंदी सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत मोर्चा काढणार होते, पण हा मोर्चा निघू नाही यासाठी भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना ही आटोकाट प्रयत्न करत होती. अगदी आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे विधिमंडळाचं. या पावसाळी अधिवेशनाच्या पर्यंत या सगळ्याचे प्रयत्न होत होते. कालच आपण व्हिडिओ केला की हे सगळे प्रयत्न मोर्चा होऊ नाही यासाठीचे सगळे प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हाणून पाडणार आणि तसंच घडलं. काल संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीच्या विरोधातला जो जी हिंदी सक्तीचा जो जी आर आहे तो रद्दच करून टाकला. तो रद्द केल्यामुळे काय झालं, पाच तारखेला जो मोर्चा निघणार होता तो मोर्चा आता निघणार नाही याची घोषणा खासदार संजय राऊतांनी केली आणि कुठेतरी भाजपला, शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हायसं वाटलं. म्हणजे ज्यासाठी गेले आठ ते दहा दिवस आपण प्रयत्न करत होतो ती गोष्ट अखेर घडली याचा त्यांना आनंद झाला. पण काही क्षणापुरता हा आनंद टिकला असेल त्यांचा, कारण लगेचच म्हणजे हा जी आर जी आर रद्द केल्याची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आणि त्यानंतर काही क्षणात, काही मिनिटांमध्ये उद्धव ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी हे सांगितलं की खरं तर मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यांना एकत्र येऊ देऊ नये यासाठी हा जी आर आता रद्द केलेला आहे. आणि आम्ही जरी आता हा मोर्चा पाच जुलैला जो आम्ही काढणार होतो हा जरी आम्ही आता रद्द केलेला असला या जी आरमुळे, या म्हणजे जो निर्णय घेतलेला आहे सरकारने, त्यामुळे आता पाच जुलैचा आमचा मोर्चा निघणार नाही, हिंदी सक्तीच्या विरोधातला मोर्चा निघणार नाही किंवा मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा निघणार नाही, असं जरी सरकारला वाटत असेल तरी पाच जुलैला आम्ही मोर्चा काढणार आहोत. तो असेल विजयी मोर्चा, कारण हा मराठीचा विजय झालेला आहे. हा मराठीवर जो अन्याय हे सरकार करत होतं त्याचा हा विजय आहे आणि तो विजयी मोर्चा आम्ही पाच जुलैला काढणार आहोत. या विजयी मोर्चामध्ये आम्ही दोघंही म्हणजे मनसेकडनं त्यांचे नेते आणि आमच्याकडनं आमचे नेते आणि मग बाकीचे जे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येणार होते ते सगळे पक्षातले नेते एक एकत्र येत आम्ही विजयी मोर्चा पाच जुलैला काढणार.
आता मग माझा प्रश्न असा आहे की पाच जुलैचा तो मोर्चा तुम्ही रोखलात, पण मग पाच जुलैचा हा विजयी मोर्चा तुम्ही कसा रोखणार आहात? आणि यावरच आपला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पाच तारखेला राज ठाकरे उद्धव ठाकरे एको-, एकत्र येऊ नयेत. जर ते एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णतः बदलून जाणार होतं, कारण ती ताकद संपूर्ण महाराष्ट्राने बघितली असती. आणि जर तसं घडलं असतं तर भाजपचं जे स्वप्न आहे मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्याचं, ते अशक्य झालं असतं. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हे दोन भाऊ एकत्र येत आहेत हे त्यांच्या दृष्टीनं अत्यंत जड गेलं असतं. आणि म्हणून काल घाईघाईमध्ये हिंदी सक्तीच्या बाबतचा जो जी आर होता तो रद्द करण्यात आला. त्यामुळे पाच जुलैचा मोर्चा ऑटोमॅटिकली रद्द झाला. पण भाजपला आणि शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हे लक्षात आलं नाही की हा तर म्हणजे आपण बॅकफूटवर गेलो हा जी आर रद्द केल्यामुळे, पण जिंकलं कोण, तर जे मराठीच्या मुद्द्यावर जे एकत्र आले त्यांचा हा विजय आहे. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंनी लगेचच घोषित केलं की हिंदी सक्तीच्या बद्दलचा जी आर सरकारने रद्द केलाय, हा मराठीचा विजय आहे आणि तो विजयी मोर्चा आम्ही पाच जुलैला काढणारच. मग आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारला जातोय की आता पाच जुलैचा विजयी मोर्चा तुम्ही कसं रोखणार? आता या विजयी मोर्चामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत. हे दोघं महाराष्ट्राच्या समोर मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येणार आहेत. त्यामुळे मग आता हा विजयी मोर्चा तुम्ही कसं रोखणार? शेवटी हे दोघं जर एकत्र आले तर तुमचं राजकारण जे आहे, ज्यासाठी आत्तापर्यंतचा जो अट्टाहास केला केला ज्यासाठी हा सगळा अट्टाहास, तो पाच जुलैच्या विजयी मोर्चामुळे कुठेतरी त्याला उतरती कळा लागणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पाच जुलैला विजयी मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार आहेत. अगदी मराठीचा प्रत्येक मराठी माणूस मुंबईतला हा त्या मोर्चामध्ये, विजयी मोर्चामध्ये सहभागी होईल. जे जे आतापर्यंत हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जे इतर पक्ष होते ते देखील विजयी मोर्चामध्ये सामील होणार आहेत. आणि जे दृश्य जे तुम्ही आतापर्यंत टाळू पाहत होतात तेच दृश्य महाराष्ट्र बघणार आहे.
अफाट गर्दी त्या विजयी मोर्चामध्ये मराठी माणसाच्या उपस्थितीमध्ये अफाट गर्दी बघायला मिळणार आहे. आणि तसं जर घडलंच तर मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं जी काही सगळी रणनीती आखली जाती आहे सत्ताधारी पक्षाकडनं, त्याला कुठेतरी खीळ बसल्यासारखं घडणार आहे. मग हा विजयी मोर्चा आता तुम्ही कसा रोखणार आहात हा प्रश्न आहे. कारण हे दोन भाऊ जर एकत्र आले तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी अत्यंत जड जाणार आहे. कारण आज मुंबईतला जो मराठी माणूस आहे तो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. कारण त्यांनी मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्तीच्या बाबत जे आंदोलन केलं, जो आवाज उठवला, त्याला यश मिळालेलं आहे. आणि म्हणून हा माणूस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मागे उभा राहणार आहे. याची भीती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आहे, याची भीती भाजपला आहे. कारण भाजपला काहीही झालं तरी मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायची आहे आणि हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत यासाठी सगळे प्रयत्न केले जात आहेत. पण तरीही हे दोन भाऊ विजयी मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र येऊ पाहतायत. याला कारण असं आहे, अरे आता जिथे दोन मनं जुळलेली आहेत त्याला तुम्ही कसं विलग करणार आहात, त्याला तुम्ही कसं अलग करणार आहात, त्याला तुम्ही कसं रोखणार आहात, हा खरा मूळ प्रश्न आहे. काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा राज ठाकरेंचं नाव घेऊन सांगितलंय की राज ठाकरे सुद्धा या विजयी मोर्चामध्ये सहभागी होतील. कालपासून जरा ही अस्वस्थता होती की राज ठाकरे याच्यावर काही बोलत नाहीत म्हणजे काय, आज राज ठाकरेही बोललेले आहेत. राज ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली आणि राज ठाकरे सुद्धा म्हणालेले आहेत की होय, मला संजय राऊतांचा फोन आलेला होता आणि विजयी मोर्चा आपण काढावा, तो पाच जुलैलाच आपण ठरल्याप्रमाणे काढावा अशी एक त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि राज ठाकरे असंही म्हणाले की जो काही मोर्चा आहे तो आपण निश्चित काढू. फक्त राज ठाकरेंनी एक वाक्य वापरलंय, जे वाक्य कदाचित कदाचित भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी दिलासा देणार आहे. राज ठाकरे थोडंसं दडपणामध्ये आहेत असं एकूण त्यांच्या आज पत्रकार परिषदेमधल्या बॉडी लँग्वेजवरनं वाटलं. राज ठाकरे खुलून बोलत नव्हते, राज ठाकरे बोलत होते, राज ठाकरेंनी मुद्दे मांडलेले आहेत, पण राज ठाकरे आज त्यांची बॉडी लँग्वेज ही खुललेली नव्हती. म्हणजे खरं तर हिंदी सक्तीच्या विरोधातला जी आर रद्द झाला, मराठी मुद्द्याचा विजय विजय झाला, पण तरी राज ठाकरेंच्या आज चेहऱ्यावर एक ताण दिसत होता. पण तो ताण असताना सुद्धा त्यांनी हे सांगितलं की होय, पाच जुलैच्या विजयी मोर्चामध्ये आम्ही सहभागी होऊ, फक्त याला तुम्ही पक्षीय स्वरूप देऊ नका. म्हणजे आत्ताच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत किंवा उद्धव ठाकरे शिवसेना आणि मनसे हे एकत्र येत आहेत असं स्वरूप त्याला देऊ नका. हा एक मराठीचा विजय आहे. हिंदी सक्ती जे आपल्यावर लादली जात होती ते तो जी आर सरकारला रद्द करावा लागलेला आहे. हा आपला विजय झालेला आहे आणि या मुद्द्यासाठी आपण सगळे एकत्र येतोय अशा दृष्टीनं या मोर्चाकडे, विजयी मोर्चाकडे तुम्ही बघा असं राज ठाकरे म्हणाले. काहीही असलं तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र दिसणार आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या विजयी मोर्चाचं एकत्रित नेतृत्व करणार आहे. तुम्ही विचार करा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र असणार आहेत, आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, विरोधी पक्षातले नेते असतील आणि त्यांच्याबरोबर मराठी मन, मराठी माणूस असणार आहे. हे तुम्ही कसं रोखणार आहात? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा विजयी मोर्चा आता तुम्ही कोणता जी आर रद्द करून रोखणार आहात हा खरा प्रश्न आहे. कारण शेवटी आज मराठी माणूस एक येतोय. मराठी माणसाला हे कळलंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एक येत असतील तरच आपला निभाव हा मुंबईमध्ये लागणार आहे, हे मराठी माणसांनी ओळखलंय आणि म्हणूनच मराठी माणूस आत्ता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मागे उभा राहताना दिसतोय. आणि पाच जुलैला विजयी मोर्चाच्या माध्यमातून हा मराठी माणूस या दोघांच्या पाठीशी उभा असणारा आपल्याला बघायला मिळणार आहे. हे सगळं तुम्ही कसं रोखणार आहात? कारण हे दोघं एकत्र आले तर राजकारण एक वेगळं वळण घेणार आहे. याचं दडपण, याची भीती ही तुम्हाला भाजपला सुद्धा आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा आहे. आज संजय राऊतांनी कौतुक करताना अजित पवारांचंही कौतुक केलेलं आहे आणि हेही विसरून चालणार नाही. ते असं म्हणालेले आहेत की जे एकनाथ शिंदेंना जमलं नाही, आज बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही शिवसेना पुढे नेतोय असं म्हणणारे एकनाथ शिंदे मराठीच्या मुद्द्यावर काही बोलू शकले नाहीत, हिंदी सक्तीच्या विरोधात ते आवाज उठवू शकले नाहीत, पण तो आवाज अजित पवारांनी उठवला आहे. अजित पवार असं म्हणाले की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी सक्ती लादू नये ही आमची भूमिका आहे. हे बोलण्याचं धाडस अजित पवारांनी केलंय आणि याचं कौतुक संजय राऊतांनी केलेलं आहे. म्हणजे विचार करा की आज तुम्ही जो मोर्चा रोखू पाहत होतात पाच जुलैचा, तो मोर्चा निघणारच आहे.
तो मराठीचा सगळा मराठी माणूस रस्त्यावर येणारच आहे विजयोत्सव साजरा करण्यासाठी. तो कसा रोखणार आहात हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आता लागलेलं आहे ते पुन्हा पाच जुलैकडेच लागलेलं आहे, या विजयी मोर्चाकडे लागलेलं आहे. आणि हा विजयी मोर्चा जर का निघाला, हा विजयी मोर्चा जर का यशस्वी झाला, या विजयी मोर्चामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर बरोबर दिसले तर मात्र या महाराष्ट्राचं राजकारण हे थ्री सिक्स्टी अँगलनी बदलणार आहे. आणि याचा विचार भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला करावा लागणार आहे. तेव्हा आपण सगळेजण वाट बघूयात पाच जुलैची, या विजयी मोर्चाची. काय होतंय या विजयी मोर्चामुळे, काय बदलणार आहेत समीकरणं, ही सुद्धा बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या विजयी मोर्चाला आता सरकार रोखू शकतंय का हे देखील बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.